भरपूर लाल झालं आहे आणि दुखते पण. हा त्रास आयुष्यात पहिल्यांदा अनुभवते एवढा डेंजर, ते पण अशा अवस्थेत. तुम्ही ज्या गोष्टीच्या आतुरतेने ब्लॉग पाहायला आलात की गुड न्यूज नेमकं काय आहे, तर
हॅलो मित्रमैत्रिणींनो, कशा आहात? गुड मॉर्निंग. सगळेजण मस्त आणि मजेत असतील आणि मी सुद्धा खूप खूप मजेत आहे. तर आज दिवसाची सुरुवात मस्त अशी झालेली आहे. पहा, आता मी फक्त आंघोळ केली आहे आणि इकडे मंदिरामध्ये आली आहे. मंदिर आमच्या घराच्या जवळच आहे, दत्ताचं मंदिर आहे आणि आज आहे दत्त जयंती. सो मी जेवढं काही तुम्हाला दाखवता येईल तेवढ्या गोष्टी कॅप्चर करतेच. त्याचबरोबर पहा, माझ्या अवतारावरती काही जाऊ नका, कारण की मी जस्ट आंघोळ केली आणि मग लगेच आले होते. मला थोडीशी रांगोळी वगैरे काढायचं होतं. आता इथे मी जी काढलेली रांगोळी आहे ती मी काढली आहे, बट जे काही कलर वगैरे होते ना ते माझ्या सगळ्या मैत्रिणींनी मला मदत करू लागल्या. मग ह्या सगळ्या आम्ही मिळून कलरिंग वगैरे केलं. त्याचबरोबर त्यांनी मग हे दारामध्ये फुलाची सजावट वगैरे केली होती. आणि बघा, असं जर मंदिरामध्ये जर आलं ना, मग ते भले कुठलंही मंदिर असू द्या, खूप छान आणि मन प्रसन्न होतं. अगदी देवाच्या मंदिरात जर गेलं ना तर बाहेर अजिबात यावंसं वाटत नाही. इथे खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं होतं. मग ते मला म्हणजे माझा मोहच आवरला नाही की मला असं झालं मी पहिलं कधी ते व्हिडिओमध्ये कॅप्चर करीन, कारण की काही गोष्टी नंतर पाहिल्या ना की खूप छान वाटतात. आणि देवाच्या मंदिरामध्ये जर गेलं ना तर मन तर एकदमच असं प्रसन्न वाटतं. एकदम भारी वातावरण बघून थोडंसं मी ते कॅप्चर केलं आणि आता मी तुम्हाला बाहेर पण जे काय आहे ते दाखवते. खूप सुंदर असं मंदिर आहे, आमच्या गावातच आहे. बट मी फर्स्ट टाईम ह्या सप्त्यामध्ये आले होते, जे की मी तुम्हाला मागच्या वेळेस पण सांगितलं. आणि आज होता सप्त्याचा सातवा दिवस, तो दत्त जयंतीचा कार्यक्रम होता, म्हणजे दत्ताचा जन्म. आणि उद्या आहे काल्याचं कीर्तन. बट इथे तुम्ही पाहू शकता की इथे मी साईडलाच ना संध्याकाळी कार्यक्रम आहे, बट मी सकाळी आली ना त्यामुळे जेवढं काय होईल तेवढंसं थोडंसं शूट केले. संध्याकाळचं सुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल, बट आता गर्दी नव्हती त्यामुळे मी थोडंसं कॅप्चर करून घेतलं. त्याचबरोबर हा जो पाळणा होता ना तो मला खूप म्हणजे खूप जास्त आवडला. खूप सुंदर असं डेकोरेट केलेला होता, मग मी तो सुद्धा थोडासा कॅप्चर करून घेतला. त्यानंतर ना संध्याकाळी दर्शनासाठी आले. आता सगळ्यांचं दर्शन वगैरे झालं ना त्यानंतर ना मी दर्शन घेतलं, कारण की ना एकदा प्रेग्नन्सीमध्ये ह्या सगळ्या खूप गर्दी होती, त्यामुळे मग सगळ्यांचं दर्शन झालं, एकदम निवांत असं दर्शन घेतलं. दर्शन घेतलं ना की मन एकदमच असं प्रसन्न वाटतं. पहा, खूप सुंदर असं वातावरण होतं.
तर पहा, मी आता सध्या मम्मीकडे आली आहे. डायरेक्ट मम्मीकडे येऊन ज्या त्याच्या पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. दत्त जयंती झाली ना की दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी मम्मी त्यांच्या इथे पण कार्यक्रम असतो, जो की तुम्हाला मी खूपदा दाखवलं. इथं दत्त मंदिर आहे, मग इथं ते पण महाप्रसादाचा कार्यक्रम करतात, लापशी, सांबर भात, ह्या सगळ्या गोष्टी. मी रात्री आले होते, म्हणजे उशिराच आले.
दिवसभर तसा महाप्रसादाचा कार्यक्रम असतो, पण माझं काही फिक्स नव्हतं. म्हणजे माझं ना पायाला बेंड आले आणि चालायला पण खूप जास्त त्रास होतो आहे. त्यात हे प्रेग्नेन्सीचं बाजूलाच राहिलं, पायाचंच जास्त दुखतं आहे आणि त्यामुळं ना मग येणं काही फिक्स नव्हतं. पण तरीसुद्धा सात वाजता मग मम्मीने पाठवलं होतं भावाला घ्यायला. आणि मी जर आले नाही ना की मग असं करमत नाही आणि मला पण करमत नव्हतं घरी. पण आत्ता आत्ता ना अकरा वाजलेत तरीसुद्धा जर्किंग वगैरे घालून बसली आहे. आणि चेहरा पण कसं झाला एकदमच असं दुखतंय ना, तर त्यामुळं उन्हामध्ये बसली जरा. म्हटलं उन्हामध्ये ना जरा बरं वाटतंय. गावाकडं ना जरा जास्तच थंडी आहे. इथून आमचं गाव तर काय दोन किलोमीटरवरती, पण जी गावामध्ये थंडी आणि इकडची जी थंडी आहे ना शेतातली ती खूप वेगळी आहे. म्हणजे शेतामध्ये सगळीकडे पाणी दिले आणि आता थंडीमध्ये कसं गहू वगैरे असतो, त्यामुळं मग गव्हामुळे ना पाणी दिले आणि एवढं थंडी वाजली ना, थंडीमध्ये ना ते इतकं दुखतंय ना माझा पाय, म्हणजे बेंड आले. त्याला काहीतरी असेल ना तर ते तुम्ही मला नक्की सांगा बरं का, म्हणजे लावायला. तर डॉक्टर तर म्हटले ते जे फुटलं ना तरच चांगलं आहे, कारण की जे काही आपल्या शरीरामध्ये जी हीट असते ती बाहेर पडते. तर गुडघ्याच्या ना खाली म्हणजे इथे आले इथे. तर तुम्हाला कधी बेंड आलं आहे का? म्हणजे ही तर गोष्ट मी पहिल्यांदाच अनुभवते. मला काय आजपर्यंत बेंड आलेलं नव्हतं आणि ते एवढं मोठे होईपर्यंत ना मला कळालं पण नाही की ते बेंड आहे. त्यामुळं ना ते आधी छोटीशी फुटकुळी आली होती छोटीशी, ते एवढं मोठं मोठं झालं आणि एकदमच मोठं झालं ना तेव्हा डॉक्टरकडे गेले, मग कळालं की ते बेंड आहे, त्यामुळं ते एवढं मोठं झालं. नाहीतर मग छोटं असतं ना तर काहीतरी औषध वगैरे लावून काहीतरी झालं असतं. पण तरीसुद्धा ना मी गूळ आणि चुना लावला होता, तर त्याने पण काही फरक नाही पडला. मग म्हटलं आता जाऊ द्या, सहन तर करावंच लागणार, कारण ते आता फुटायच्याच याच्यात आहे, थोडंसं अजून दिवस पाच दहा दिवसांनी तर ते होईल. तर गुडघ्याच्या ना खाली म्हणजे इथे आले इथे. तर तुम्हाला कधी बेंड आलं आहे का? म्हणजे ही तर गोष्ट मी पहिल्यांदाच अनुभवते. मला काय आजपर्यंत बेंड आलेलं नव्हतं आणि ते एवढं मोठे होईपर्यंत ना मला कळालं पण नाही की ते बेंड आहे. त्यामुळं ना ते आधी छोटीशी फुटकुळी आली होती छोटीशी, ते एवढं मोठं मोठं झालं आणि एकदमच मोठं झालं ना तेव्हा डॉक्टरकडे गेले, मग कळालं की ते बेंड आहे, त्यामुळं ते एवढं मोठं झालं. नाहीतर मग छोटं असतं ना तर काहीतरी औषध वगैरे लावून काहीतरी झालं असतं. पण तरीसुद्धा ना मी गूळ आणि चुना लावला होता, तर त्याने पण काही फरक नाही पडला. मग म्हटलं आता जाऊ द्या, सहन तर करावंच लागणार, कारण ते आता फुटायच्याच याच्यात आहे, थोडंसं अजून दिवस पाच दहा दिवसांनी तर ते होईल. भरपूर लाल झालं आहे आणि दुखते पण. हा त्रास आयुष्यात पहिल्यांदा अनुभवते एवढा डेंजर, ते पण अशा अवस्थेत. तर असं. आणि तुम्ही ज्या गोष्टीच्या आतुरतेने ब्लॉग पाहायला आलात की गुड न्यूज नेमकं काय आहे, तर मम्मीने त्यांनी घेतलेली आहे गाडी, म्हणजे स्कूटी. खूप दिवसाची घ्यायची होती. सो आत्ताच म्हणजे भावाला घेतली आहे. तो गेला आहे गावामध्ये, त्यामुळं काय आता इथे नाही आहे गाडी दाखवायला. बट आला ना मला जायच्या आधी तर मी ते शूट करेल किंवा मग एंडिंगला फोटोज वगैरे ॲड करेल जे की माझे क्लिक केले त्याने. तर ठीक आहे, ब्लॉगचं इथंच एंड करते आणि ब्लॉग कसा वाटला ते सुद्धा नक्की कमेंट करा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.